नाशिक रोड देवळाली गाव परिसरातील रोकडोबावाडी येथे मंगळवारी रात्री अरमान मुनवर शेख, वयवर्ष 19, राहणार सुंदरनगर देवळाली गाव या युवकाचा 7 जणांच्या टोळक्याने सशस्त्र हल्ला करून निर्घृण खून केला होता. सदर खून प्रकरणी सातही आरोपींना पोलिसांनी गजाआड केले असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. मंगळवारी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास रोकडोबावाडी येथे अरमान शेख या युवकाची जुन्या भांडणाची कुरापत काढून 7 जणांच्या टोळक्याने त्याच्यावर सशस्त्र हल्ला केला होता. या घटनेनंतर संशयित आरोपी हे फरार झाले होते. मात्र उपनगर पोलिसांनी तातडीने तपास करून त्यापैकी आकाश गणेश दिनकर उर्फ चंप्या, रवी जयसिंग राठोड उर्फ चंप्या व संदेश राजू मांग काली उर्फ झिंग्या, राहणार रोकडोबावाडी देवळाली गाव यांना तातडीने धोबीमळा रोकडोबावाडी नाशिक रोड येथून अटक केली आहे. तर इतर 4 आरोपी फरार झाले होते. या घटनेनंतर उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे व त्यांचे सहकारी गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, पोलीस उपनिरीक्षक मंगेश गोळे, शशिकांत पवार, विशाल सपकाळे, सुरेश गवळी, हवालदार विनोद लखन, इम्रान शेख, गोविंद भांबरे, सौरव लोंढे, पंकज करपे, जयंत शिंदे, गौरव गवळी, संजय रगतवान, मिलिंद बागुल, मुकेश क्षीरसागर, सुनील गायकवाड आदींनी असलेले संशयित आरोपी आकाश काश्यप तपासे, वयवर्ष 19, राहणार मालधक्का रोड नाशिक रोड, प्रेम संतोष डेंगळे उर्फ टक्क्या, राहणार गुलाबवाडी नाशिक रोड, सुमित बाळू जाधव उर्फ चिंक्या, राहणार विहितगाव नाशिक रोड, सम्यक संदीप सोनोने, राहणार विहितगाव हे लहवीत शिवारात लपून बसले होते. त्यांना तातडीने अटक करण्यात आली आहे. या घटनेतील सर्व आरोपींना अटक करण्यात आली असून दरम्यान सदरची घटना घडल्यानंतर पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी तातडीने घटनास्थळी भेट देऊन आरोपींना तातडीने आत करण्याच्या सूचना दिल्या. आरोपींना 24 तासाच्या आत अटक करण्यात आल्याने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी उपनगर पोलिसांनी केलेल्या कामगिरीचे अभिनंदन करून कौतुक करण्यात आले आहे.
दिनांक 7 मे 2024 रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास उपनगर पोलीस स्टेशन हद्दीतील रोकडोबावाडी देवळाली गाव या ठिकाणी इसम नामे अरमान मुन्नवर शेख यास पूर्व वैमनस्याच्या कारणातून 7 इसमांनी धारदार शस्त्रांनी शरीरावर वार करून ठार मारले. याबाबत उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यात माननीय पोलीस अधिक आयुक्त सर, त्याचप्रमाणे माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 डॉक्टर मोनिका राऊत मॅडम यांनी घटनास्थळी भेट देऊन पुढील सूचना दिल्या होत्या. त्यानुसार वेगवेगळी पथकं तयार करून गुन्ह्याचा तपास सुरू होता.
सदर गुन्ह्यामध्ये आकाश गणेश दिनकर, रवी जयसिंग राठोड, संदेश राजू मांगकाली यांना धोबीमळा रोकडोबावाडी परिसरातून सुरुवातीला ताब्यात घेण्यात आले होतं. त्यानंतर उपनगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे सपोनी चौधरी यांना मिळालेल्या माहितीनुसार उर्वरित चार आरोपी आकाश तपासे, प्रेम संतोष डेगरे, सुमित बाळू जाधव व सम्यक संदीप उनवणे यांना लवित शिवारातून ताब्यात घेण्यात आलेले आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त सर, त्याचप्रमाणे माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्रीमती मोनिका राऊत मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे PI Jitendra Sapkale व टीम यांनी केलेली आहे व पुढील गुन्ह्याचा तपास हे PI Ranjit Nalawade हे करीत आहेत.
या हल्लेखोरांवर पहिले पण काही गुन्हे?
त्याबाबत माहिती घेणं सुरू आहे.
Lokshastra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, नाशिक रोड.